हे बघा, मी काय म्हणतोय, तुमची काय भांडणं असतील ना अशी सबुरीने मिटून घ्या जरा.
मग ते मिटवायचं चाललंय ना आता, पण ते ऐकायला तयार पाहिजेत ना. पण
मी ऐकायला तयार पाहिजे, मला मिटवायचंच आहे, बाकीचं नाही माहिती मला काही.
मिटवायचंय बरोबर आहे तुमचं, पण आता लग्नाला तुमच्या आत्ताशी 6 महिने झाले आणि तो तुम्ही एवढ्याच भांडायला लागलो, कसं व्हायचं?
अहो 6 महिने कमी नाही ते, 6 महिने किती झाले ते. मला नाही या माणसासोबत राहायचंच नाही.
निकी कालवा करते.
एक मिनिट, मी बोलतोय ना त्यांच्याशी, हे असं बोलत असतील मध्ये मध्ये, त्यामुळे
अहो तसंच ते मध्ये मध्ये सारखं सारखं बोलतात. मला माहिती माझ्या जीवाला, मी कोणाशी बोलू मला सांगा बरं. त्याच्यामुळे मला ना याच्यासोबत राहायचंच नाही. मी ना आयुष्याला लय कंटाळले आता. कधी कधी असं वाटतं पण मरून जावं, पण म्हणते नको कशाला मारायचं उगाच, दुसरा पण चांगला भेटेल ना.
मरून मरून कशाला जातो तुम्ही? हा, मुली भेटते का लग्नाला आता?
हा ना, म्हणूनच
एक मिनिट थांबा ना, मुली भेटते का लग्नाला आता? हा,
तेच त्यांना कळलं पाहिजे, माही किंमतच नाही त्यांना काही.
अरे तुझी किंमत आहे ना मला लय बाबा, काय सांगू खरं ती.
कायची किंमत आहे तुम्हाला, किती खोटं बोला त्या.
खोटं बोलाता का तुम्ही? केस टाकू का तुमच्यावर?
मग टाका टाका,
केस टाकू?
नाही, मी खोटं नाही बोलत राव काय वकील साहेब,
मग थांबा ना जरा, मला बोलतोय ना मी, बोलू द्या ना जरा. हा, कळत नाही काय नाही काय नाही.
माझ्या बी मनातलं सांगतो की तुम्हाला.
अहो तुमच्या मनातलं तिकडे उलटी करून टपात बाहेर काढा जावा. काय बोलतोय मी? रडू नका तुम्ही.
जाऊ दे, नाही रडत आता.
रडल्यावर कसं व्हायचं? हा,
मला तेच कळत नाही माझं कसं होईन आणि काय होईन.
असं दम सोडून जमतंय का? धीर सोडून जमतंय का असं?
खरे तुम्ही मला खरंच आधार देताय, मला खरंच बरं वाटतंय माहिती का. नाहीतर हा मा माणूस
ए
वकील साहेब तुम्ही नेमकं चाललंय काय?
काय चाललंय म्हणजे समस्या समजून घेतोय ना मी. हा, हातात हात आधार द्यायला नको का?
मग हातात हात घेऊन.
हा,
अहो हे असंच करतात, मला आधार सुद्धा देत नाही. मी कधी रडले ना मला कधी जवळ सुद्धा घेत नाही प्रेमाने.
संशय वृत्ती, संशय वृत्ती.
अहो लई संशय घेतो, काय सांगा त्या.
अरे कधी घेतलाय तुझ्यावर संशय? तू
आताच बोलले ना.
तुला आता कोपऱ्यात घेईन बर का मी.
बघू नका,
हा, काय झालं? काय झालं?
या असंच वागतात माझ्यासोबत. मला ना फार खरंच असं राहू वाटत नाही
नका असं तुम्ही वाईट विचार नका मनात आणू, मी आहे ना.
खरंच ना.
म्हणजे व्यवस्थित घटस्फोट करून देतो ना तुमचा.
करा तुम्ही, त्याच्यामुळेच मी तुमच्याकडे आले. म्हणले तुम्हीच चांगला घटस्फोट करून द्याशाल.
तुमचं नेमकं चाललंय काय मध्ये मध्ये?
काय चाललंय म्हणजे?
बघितलं ना हा माणूस बोल.
आणि माझी बायको आहे ती. आणि
मग मी म्हणलंय का माझी, मी म्हणलंय का माझी बायको आहे ती? तुमचीच आहे ना बायको?
अहो काय नाही काय नाही, मला राहायचंच नाही, त्याच्यामुळे नाहीच मी तुमची बायको, मला ना राहायचंच नाही तुमच्यासोबत.
अरे कोण तुला नांदवाय तयार आहे? तू पण अशी उड्या मारती.
हा आता मी उड्या मारते का तुम्ही उड्या मारताय?
एक मिनिट, उड्या मारती ती? बेडूक आहे, बेडूक आहे का माकड आहे ती? उड्या मारती.
मिडकून माकड कायच्या काही म्हणत आहे मला.
कायच्या काय बोलता का तुम्ही? ह्याच्यावर केस टाकू का?
तुम्ही ना खरंच टाका केसच.
हा, 4-5 अशी उपटून टाकीन केस तुझ्या.
वकील साहेब तुम्ही लग्न सोडचिठी द्यायला आलायत का एकामेकाला हाणाय आलायत?
मी परीक्षा घेतोय, तुम्हाला कसं फिलिंग होते तिच्यापासून लांब गेल्यावर, कळलं? त्यामुळे चालू आहे आमचा सर्वे.
त्या माणसाला काय फिलिंगचा विचारता, त्याला फिलिंगचा फ पण माहिती नाही.
काय रे, तुला फिलिंगचा फ पण माहिती नाही का?
तो फणसाचा असतोय.
फावडीचे बघितलं का
पाहिलं ना कसं बोलत आहे? अहो कसं जरा जरा बोलू राहिले, पिलिंगचा फण पाचचा पाव.
अहो वकील साहेब बरोबर बोललोय मी.
ह्या माणसाच्या तोंडावर दुःख दिसतंय का?
अजिबात नाही. माझा बघा किती दुःख आहे, मला तर कोणी आज सावरीत नाही, आवरीत नाही.
लाज दिसते का?
अहो ती रडत नाही, डोळ्याला पाणी सुद्धा तुम्ही तिच्या डोळ्यात नका हे करू,
पाणी नाही मग हे काय
यांचं नाव सांगू, यांच्यावर केस टाकून देतो, यांच्यावर सरळ केस टाकून
ती येड्यावानी उगाच रडते मी आपलं.
करा बरं, पाटापाटा दोन चार किशी पेकटून द्या.
देतो.
अयो काय पोलीसवाला आहे तवा, यो वकील आहे.
एक शब्द बोलायचा नाही. रडत्यात ते इकडे, काय वाटतं का तुम्हाला? हा,
खरंय, तुम्हीच मला समजू शकतात, खरंय. नाही तर हा माणूस पण बिलकुल समजून घेत नाही मला. कधी असा आधार दिलाय का? बघा कशा माझ्या साईडने बोलत आहे. अहो घरी जर आमच्या भांडण झाले तर सगळे मलाच ओढ येऊन ओरडतात. तुम्ही कधी माझी बाजू घेतली का अशी?
अला का किती वेळा घेतली बाजू मी तुला.
का खरं बोलत आहे तुम्ही?
आवाज खाली करायचा.
तुम्ही बघा कशी माझी बाजू घेताय. खरंय, माझं चुकलं, मला असंच नवरा पाहिजे होता, मी चुकी केली तुमच्याशी लग्न करून.
रडू नका, रडू नका तुम्ही.
हात कुठे चाललाय?
हात कुठे चाललाय म्हणजे?
आधार देते ती मला, मग तुम्ही तर नाही देती.
आधार द्यायला नको का? कोलमडून पडल्यात त्या, डगमगून गेल्यात.
मला मला दे की आधार मग.
तुला आधाराची गरज आहे का? तुला एक शेजारी टेकू लावतो आणि त्याला टेकून उभा राहा. ह्या आईला तू लक्ष देऊ नका त्यांच्याकडे.
आधार पाहिजे म्हणे. अजिबात नाही देणार मी लक्ष.
तसं मी काय म्हणतो माहितीये, हात काय, हात हात काय खुर्ची
हात हात हात.
आता हे का हा माणूस काय घ्यायला लागलाय, नुसतं खुर्ची वाटवलं तर हा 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 करतो.
हा मी ह्याच्यामुळेच म्हणत होतो, ह्याच्यामुळेच मला घटस्फोट पाहिजे हिच्याकडून.
जाऊ द्या, तुम्ही त्यांचं सोडा.
हा.
मी काय म्हणतो, अहो निदान ज्याचं लग्न झालं नाही ना त्याचा तरी विचार करा.
खरंय
मी तुम्हाला आहे ना आयुष्यात कधी सोडणार नाही बरं का.
खरं
अच्छा आईला रे, छे, काय आईला माणसातलं का काय
आईला मधी मधी येऊ नका, 5 मिनिटं मला बोलतोय, बोलू द्या. काय माहिती आहे का, आयुष्यात आहे ना माणसाच्या संयम बाळगणं लय गरजेचं आहे. आणि तुम्ही ह्यांचा विचार नका करू, अजून लय जणांचे लग्न व्हायची बाकी राहिलेत, तुम्ही त्यांच्याकडे बघा जरा.
खरंय. हा बघितलं, हा खरंच आवडलं.
बघितलं ना, आवडलं का?
आणि तुम्ही म्हणते ना खरं तेच खरंय. मी ना उगाचच लईच घाई केली गड्या लग्नाची, आणि ह्या माणसासोबत लग्न करून ना जरा मला चुकलंच.
एक काम करा, तुम्ही फी सुद्धा देऊ नका, मी फुकाट तुमचा घटस्फोट करून देतो.
खरं खरं खरंच करून टाका, मला ना राहायचंच नाही या माणसासोबत.
काय मग
कवर राहू तुमच्या सोबत? कधी असं प्रेमाने बोलले का माझ्याशी तुम्ही?
तू माझ्या जवळ येऊन बसलीच नाही तर कसं काय म्हणू?
हा जवळ येऊन बसली नाही आता, म्हणजे मी तुमच्या जवळ येऊन बसले का? सांगा बरं यांना कसे बोला ते मला. मला ना खरंच राहायचं नाही.
डोळं बारीक करून बघा बरं का.
बारीक करू नये म्हणजे जवळ बसलेच प्रेमाने बोलतात का?
मग
हा, आता एका जवळ बसलेत का माझ्या? तरी बोलतो ना आम्ही प्रेमाने. हा, अरे त्याला मनातून अशा बुडबुडे निघायला लागतात, कळत नाही काय नाही काय नाही तुला.
हा यांच्या काही बुडबुड निघतीच नाही मनातून.
ओके ओके ओके, बरं जाऊ द्या, उद्या कोर्टात येऊन भेटा तुम्ही, मी करतो सगळे व्यवस्थित.
हा चालन, खरंच करा बर का. माझा लईच आता काय सांगू आता, जाऊ दे नाही सांगत, पण घ्या तुम्ही समजून, तुम्ही ना लईच समजून घ्या मला.
एकदा का घटस्फोट झाला ना, तुम्ही कुवारे हम बी कुवारे, उडवू इश्काचे पवारे.
हा कुवारी.
हा,
हा
आणि माझं काय?
तू बस तिकडे कुठे तरी वाड्याला हिंडत. ह्या इथं खेकडेवानी तोंडाचा. हा, या उद्या 10 वाजता कोर्टात चल. चहा घेणार का? आम्ही देणार पण नाही. उठ चल.
आता जा की.
पाहिलं ना माणूस कसा पाहतो.
पाहतो नाही मी ना आतापर्यंत ऐकलं होतं माणसं डोक्यात पांगडी असतात, पण तुमचा नवरा ढोंगणात पांगडा आहे. जाऊ द्या, तुम्ही मनावर नका घेऊ. या उद्या मग कोर्टात येताय ना?
नाही घेत. हो, यावंच लागेल मला.
हा हा, कुठून येणार आहे? मी येता येता तुम्हाला घेऊनच येतो.
खरंच हो, किती काळजी हो तुम्हाला. नाहीतर माझा नवरा अहो ढेकूळ तोंडाचा, अहो कधी माही काळजी केली नाही त्यांनी, माहिती का? त्याच्यामुळेच मला ना डिवोर्स घ्यायचा आहे.
आता मी ये ना.
खरंच तुम्ही म्हणून तर मग असं सावरले माझं मन. बरं तुम्ही मला मग या शंका घ्यायला.
येतो ना नक्की.
बरं होईल मग ना, माझ्या घराकडनंच या तुम्ही मला घ्यायला, आपण सोबतच जाऊ. माझा नवरा तर लई जळण आता, मरू दे जळू दे.
चहा घेणार?
नाही हो, आता मी येते, लईच उशीर होईन. आणि तुम्ही माझ्या घरी आला का मी तुम्हाला चहा देईन मग. चालेल, येऊ का मग?
या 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 या.
बरं बरं येते, काळजी घ्या. तरी बाई.
आता जमतंय लग्न.